प्रकार पहिला, मिक्सरच्या भांड्यात एक मोठी हिरवी मिरची मध्ये कट करून घातली, अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आल्याचे तुकडे, पाणी न घालता दरदरीत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हवं असल्यास खलबत्त्यामध्ये ठेचूनसुद्धा घेऊ शकता. 5-6 लसणीच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही इथे हवं असल्यास घालू शकता. एक वाटी किसलेला कोबी घेतलाय, कोबी किसून घेतलाय, तुम्ही बारीक एकदम चिरूनसुद्धा घेऊ शकता. 2 मध्यम साईजचे बटाटे किसून घेतलेले आहे. 2 वेळा तो किस चांगला धुवून त्यामधला स्टार्च काढून टाकला आणि बटाट्याचा किस आहे तो किसल्यावरती पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे काळा पडत नाही. सगळं असं दाबून दाबून त्यामधलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हा किस कोबीचा जो किस आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाट्याच्या किसऐवजी कांदा बारीक चिरून घालू शकता. जे कांदा लसूण खात नाहीत त्यांच्यासाठी अगदी उत्तम पर्याय म्हणजे बटाटा किसून घालायचा. खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या वड्या अगदी चविष्ट तयार होतात. तयार केलेलं वाटण आहे ते घालून घेतलं. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा तीळ आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे सगळं साहित्य जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कोबी आणि बटाटा आहे ह्याला मीठ घातल्यामुळे आपलं असं पाणी असतं ते पाणी सुटेल आणि मसाले आहेत ते चांगले कोबी आणि बटाट्याच्या किसाला लागल्यामुळे वडीला चवसुद्धा छान येते. त्यासाठी आपल्याला आधी हे मसाले आहेत ते असे लावून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने कोबीचा किस घेतला होता त्याच 1 वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घालून घेतलं आहे. त्याच वाटीने पाव चमचापेक्षा थोडं कमी म्हणजे 4 चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे आणि 4 चमचे इथे मी बेसन घालून घेतलं आहे. बेसन स्किपसुद्धा करू शकता, पण थोडं बेसन घातलं की वडीला चव छान येते. 5 मिनटं कोबी बटाट्याला मसाला मीठ लावून ठेवल्यामुळे कोबी आणि बटाट्याला चांगलं पाणी सुटतं. त्या पाण्यामध्येच आधी पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. नंतर हातावरती थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना चपाती म्हणजेच पोळ्या करण्यासाठी जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. 2 चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून पीठ आहे ते मळून घेतले. पीठ इथे बघाल तर इतपत असं हे सैल आहे. चाळणीला 2 थेंब एवढं हातावरती तेल घेतले, ते चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिठाचे ते रोल करून घ्यायचे आहेत. मी इथे 2 रोल करून घेते. तुम्हाला जर असे रोल करून वाफवायचे नसतील तर एका प्लेटला तेल लावून घ्या. त्यानंतर हे पीठ आहे ते तुम्ही थापून घ्या आणि तसंसुद्धा तुम्ही वाफवू शकता. 2 रोल तयार करून घेत आहे. 2 रोलच्या ऐवजी 3 रोल करू शकता. रोल करताना संपूर्ण रोल एकसारखा करा. वड्या अगदी व्यवस्थित कट करता येतील आणि एकाच साईजमध्ये तयार होतील. पाणी गरम करायला ठेवले. 1.5 ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर चाळण ठेवून त्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम करून 15 मिनटं रोल आहेत ते वाफवून घ्यायचे.
15 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेते. टूथपिक किंवा सुरी घालून चेक करायचं आहे. पीठ जर टूथपिकला किंवा सुरीला चिकटलं नाही समजायचं वाफवलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात टूथपिकला पीठ चिकटत नाही. पीठ चिटकतंय असं वाटलं तर पुन्हा गॅस मध्यम ठेवून झाकण ठेवून 5 मिनटं पीठ वाफवून घ्या. पूर्णपणे थंड रोल झाले की त्यानंतरच वड्या कट करायच्या आहेत. जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या वड्या कट करून घ्या. शिल्लक राहिलेला रोल आहे तो हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर 15 दिवस या वड्या छान राहतात. जेव्हा हव्या तेव्हा तुम्ही वड्या तळून किंवा शालो फ्राय करून खाऊ शकता. मी कट केली वडी जवळून दाखवते. छान अशी वडीला आपल्या जाळी आलेली आहे. ज्वारीचं पीठ 1 वाटी घेतलं, त्याऐवजी तुम्ही 1 वाटी बेसन व पाव वाटी तांदळाचं पीठ घेऊन सुद्धा वडी करू शकता. एक रोल पूर्णपणे कट करून घेतलेत, एक रोल मी तसाच ठेवलेला आहे. शालो फ्राय करणार आहोत, तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे, त्यामध्ये इथे पाव चमचा राई घातली. राई छान तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा तीळ घालायचे. तीळ वडीमध्ये घातलेले आहे तरीसुद्धा अशी खमंग फोडणी करून वड्या शालो फ्राय केल्या की त्या अजूनच चविष्ट होतात. 10-12 कढीपत्त्याची पानं घालून छान खमंग अशी फोडणी तयार करून घेतली.
फोडणी चांगली तयार झाली की त्यानंतरच वड्या पॅनमध्ये ठेवून गॅस एकदम कमी ठेवून सोनेरी रंगावरती वड्या शालो फ्राय करायच्या आहेत.
दुसऱ्या साईडने करताना हवं असल्यास तुम्ही थोडंसं तेल अजून घालू शकता. एका साईडने छान रंग आलेला आहे, वड्या शालो फ्राय झाल्यात. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी इथे वड्या शालो फ्राय करून घेते. दोन्ही साईडने वड्या शालो फ्राय झालेल्या आहेत. तुम्हाला जवळून दाखवते, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि फोडणी घालून शालो फ्राय केल्या त्यामुळे ह्याला चव अजूनच छान आले. तुम्ही अशासुद्धा फोडणी न घालता शालो फ्राय करू शकता.
कोबीच्या खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या वड्या तयार आहेत.
रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, रेसिपी आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. प्रकार दुसरा.
एक जुडी कोथिंबीरची कोवळी कोवळी देठ आहे ती घेतली. कोथिंबीर साफ करून धुवून चिरण्यासाठी घेतली. एक जुडी कोथिंबीरमधली थोडीशीच कोथिंबीर मी आधी घेतलेली आहे. थोडी थोडी कोथिंबीर घेऊन चिरली की छान बारीक आपल्याला चिरता येते. कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. मी इथे सगळी माझी एक जुडी कोथिंबीर आहे ती इथे चिरून घेते. कोथिंबीर चिरून झाली, छोटंसं वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे वाटण तयार करू शकता. 7-8 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरं घालून पाणी न घालता मिक्सरला दरदरीत हे वाटण तयार करून घ्यायचंय. एका बाउलमध्ये 1 कप एवढं मी इथे बेसन घेतलेलं आहे.
2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे वड्या कुरकुरीत अशा तयार होतात. 1 चमचा इथे गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ का घातलं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. गव्हाचं पीठ घालून झालं, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. मीठ वडीसाठी जेवढं लागणार आहे तेवढं मीठ पिठामध्येच घालून घ्यायचंय. मी इथे 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं. मीठ, पीठ, गव्हाचे पीठ आहे ते सगळं आपल्याला बेसनच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घातलं की पीठ चांगलं मिक्स करता येतं, पिठाच्या गुठळ्या तयार होत नाही. इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते सैल असं करून घेतलंय. इथे तुम्ही बघाल तर मी इतपत असं सैल ठेवलेलं आहे. मला 1.25 ग्लास एवढा पाणी ह्या पिठासाठी लागले. पीठ जास्तही सैल करायचं नाही. पॅनमध्ये मी इथे 2 चमचे एवढं तेल घालून घेतले. 1 चमचा तीळ घालून घेतले. तेल चांगलं गरम झाल्यावर तीळ घालायचे. गॅस कमीच ठेवलेला आहे. तीळ चांगले फुलले की ह्यामध्ये जे तयार केलेलं वाटण आहे ते घालून अर्धा मिनिट फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचंय. फोडणीमध्ये चांगलं वाटण परतून घेतलं की त्याचा कच्चेपणा आहे तो निघून जातो. कोथिंबीरच्या वड्या चवीला छान लागतात. अर्धा मिनिटभर हे वाटण मी परतून घेतलंय. आपल्याला ह्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. हिरवी मिरची आहे त्यामुळे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलाय. मसाले फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. हळद घालायची राहून गेलेली आहे. छोटा अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद घालून ती फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. फोडणीमध्ये मसाले, हळद चांगले मिक्स झाली. बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर आहे ती घालून घेते. कोथिंबीर आहे 1 कप बेसन घेतलं, त्याच कपाने मोजून घेतली आहे. 2 कप एवढी इथे कोथिंबीर झाली आहे. 2 कप कोथिंबीरसाठी 1 कप इथे बेसन पीठ मी घेतलं. कोथिंबीर फोडणीमध्ये चांगली मिक्स करून झाली की एक वाफ द्यायचे. एक वाफ दिल्यामुळे कोथिंबीरच्या वड्या चवीला अप्रतिम होतात, चविष्ट अशा लागतात. त्यासाठी आपल्याला ही कोथिंबीरला एक वाफ देऊन घ्यायची. मी इथे कोथिंबीर फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घेतली. आता ह्यावरती झाकण ठेवते. बेसन पीठ भिजवताना जेवढा पाण्याचा वापर केला तेवढंच पाणी, नंतर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. 1 मिनिटासाठीच गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवून घेतले. कोथिंबीरमध्ये आपलं असं पाणी असतं. कोथिंबीर आपण जेव्हा 1 मिनिटासाठी वाफवायला ठेवतो त्यावेळेस तिला पाणी सुटतं. कोथिंबीर तुम्ही आधी बघितली असेल तर भरपूर अशी कोथिंबीर दिसत होती. एक वाफ दिल्यामुळे कोथिंबीर आळली गेलेली आहे. अशी एक वाफ कोथिंबीर वडीला आधी देऊन घ्यायचे म्हणजे कोथिंबीर वडा चवीला अप्रतिम तयार होतात.
बेसन पीठ घालून घ्यायचंय. बेसन पीठ घातल्यानंतर चमच्याने तळापासून वरपर्यंत पीठ आहे ते मिक्स करायचं. असं मिक्स केल्याने पीठ आहे ते तळाला चिकटणार नाही. बेसन पीठ तयार करताना वडा कुरकुरीत व्हाव्यात ह्यासाठी आपण बेसन पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलंय. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता. 1 चमचा गव्हाचं पीठ घातलं. गव्हाचं पीठ घातल्यामुळे वड्यांना बाइंडिंग छान येते. कोथिंबीर वड्या तळताना काही वेळेस त्या तेलामध्ये सुटल्या जातात, नीट त्याला बाइंडिंग येत नाही. पण 1 चमचा गव्हाचं पीठ घातल्यामुळे वडीला बाइंडिंग छान येते, वड्या छान पडतात, तळताना तेलात सुटत सुद्धा नाही. इथे मी 1 मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ देऊन घेतली. तुम्ही बघाल तर वड्याचं पीठ इथे आपलं चांगलं तयार झालंय. लगेच गरम गरम असताना ते ताटामध्ये काढून घ्यायचंय. ताटाला मी तेल लावून घेतलंय. तेल लावून घ्यायची जी प्रोसेस आहे ती आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. गरम गरमच पीठ आहे ते ताटामध्ये घालून ग्लास किंवा पेल्याला तळाला तेल लावून पीठ आहे ते वरून थापून घ्यायचंय. मी पॅच्युलानेच पीठ आहे ते सरळ करून घेतलं. पिठामध्ये तीळ घातलेले आहे तरी सुद्धा वरून वडीला तीळ छान दिसतात म्हणून मी तीळ घालून घेतले. तीळ आहे ते हलक्या हाताने असे दाबून घ्यायचे पिठामध्ये. तीळ आहे ते असे एकसारखे सगळीकडून चांगले दाबून घेत. कोथिंबीर वडीचं तयार केलेलं हे पीठ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यावरच वड्या कट करायच्या आहेत. आधी वड्या कट करायचे घाई नाही करायचे. मी आता हे पूर्णपणे थंड करून घेतलंय. थंड झालेलं आहे. आता वड्या कट करायच्यात. वड्या कट करताना सुरुवातीला साईडची जी कडा आहे ना ती पहिली सोडवून घ्यायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ताटामध्येच वड्या कट करू शकता, पण मी हे पीठ आहे ते पूर्ण बाहेर काढून घेते, म्हणजे वड्या अगदी सहज कट करता येतात. कडा सोडवून घेतल्या, वरून हलकं असं टॅप केलेलं आहे. अगदी छान कोथिंबीर वडीसाठी पीठ तयार झालंय. ज्या साईजमध्ये वड्या कट करायच्या आहेत त्या तुम्ही कट करू शकता. मी इथे वड्या सगळ्या कट करते. वड्या कट करताना तुम्ही बघाल तर अजिबात सुरीला पीठ चिकटत नाही. वड्या सगळ्या कट करून झाल्यात. एक वडी तुम्हाला काढून दाखवते, तुम्हाला जवळून दाखवते. अगदी छान मस्त कोथिंबीर वड्या कमी वेळामध्ये तयार झाल्या आहेत. तुम्हाला वड्या स्टोअर करून ठेवायच्या असतील तर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर केला तर 8 ते 10 दिवस या वड्या छान टिकतात. जेव्हा हव्या तेव्हा तुम्ही काढून डीप फ्राय किंवा शालो फ्राय करून खाऊ शकता. मी आता ह्या वड्या डीप फ्राय करणार आहे. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. गॅस नंतर लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून वड्या तळून घ्यायच्या आहेत. कढई लहान आहे त्यामुळे 4च वड्या घालून घेतल्या. तुमची कढई लहान मोठी जशी असेल तशा वड्या तुम्ही घालून डीप फ्राय वड्या करू शकता. वड्या तेलामध्ये घातल्या की लगेचच झारा चमचा लावायचा नाही. एका साईडनी तळली गेल्या अशा वाटल्या की नंतरच दुसऱ्या साईडने वड्या तळून घ्यायच्या आहेत.
एका साईडने वड्या अगदी छान तळल्या गेलेल्या आहेत. मी आता ह्या दुसऱ्या साईडने तळून घेते. वड्या दोन्ही साईडने चांगल्या तळून झाल्या की त्या तेलावरती तरंगायला लागतात. तेलावरती वड्या तरंगायला लागल्या की समजायचं वडीचं पीठ आहे ते चांगलं तयार झालंय. अशा वड्या कुरकुरीत आणि जाळीदार अशा तयार होतात. मी इथे ह्या वड्या ज्या आहेत ना त्या सगळ्या काढून घेते. वड्या तळताना एकदम जास्त डार्क रंगावरती वड्या तळू नका, म्हणजे कोथिंबीरच्या वड्या जास्त जरी डार्क रंगावरती तळल्या की त्या काळपट दिसतात. कोथिंबीर वडीवरती कोथिंबीर बघाल तर अजिबात ती काळी पडलेली नाही, हिरवीगारच दिसत आहे. अशा कोथिंबीरच्या वड्या दिसायला सुद्धा छान दिसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. म्हणून जास्त काळपट रंग येईपर्यंत वड्या तळू नका. ह्याच पद्धतीमध्ये सगळ्या कोथिंबीर वड्या मी तळून घेते. वडीचा आवाज बघा. वडी तुम्हाला तोडून दाखवते. वडीच्या आवाजावरूनच समजलं असेल वड्या छान कुरकुरीत झाल्यात, आतपर्यंत छान तळल्या गेलेल्या आहेत.
रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका.
भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.